सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार तुझा.
समाजवादी विचारांचा सच्चा पाईक प्राध्यापक शरद पाटील, डॉक्टर प्रकाश पाटील, मिरज महाविद्यालय मिरज. इंग्रजी विषयाचे वरिष्ठ महाविद्यालयात अध्ययन करणारे एक विद्यार्थी प्रिय हाडाचे शिक्षक, एक थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या पोटी जन्मून सुद्धा खऱ्या अर्थानं केवळ समाजाच्या कल्याणासाठी राजकारण करणारे प्राध्यापक शरद पाटील हे वेगळंच रसायन होते. सांगली शहरातील श्रीमती कस्तुरबा वालचंद महाविद्यालयामध्ये प्राध्यापकी करत असतानाच त्यांना 70च्या दशकांमध्ये राजकारणाची जबरदस्त ओढ लागली. राजकारण हे केवळ मिरवण्यासाठी किंवा पदासाठी नव्हे, तर समाजाच्या विधायक कल्याणाकरता त्याचा उपयोग व्हावा अशी त्यांची धारणा व प्रामाणिक हेतू होता. 27 डिसेंबर 2025 हा दिवस त्यांच्या प्रथम स्मृती दिन आणि त्यानिमित्तानं त्यांचं स्मरण करण्याचा हा दिवस. जिल्हा परिषद सदस्यानंतर 1985मध्ये मिरज विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली व त्यांना जरी पराभूत व्हावं लागलं तरी त्यांनी चांगली मतं मिळवून आवाहन निर्माण करण्याचं काम, त्यानंतर सन 1990 आणि 1995 अशी दोन वेळा मिरज विधानसभेचे सदस्य काम करण्याची जनतेनं त्यांना संधी दिली. इथंही सरांनी संधीचं सोनं केलं व विधिमंडळात एक अभ्यासू आमदार IA 2/4 डर. त्यानंतर सन 1999च्या विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांना अनपेक्षितरित्या पराभवास सामोरं जावं लागलं. पण त्यातून खचून न जाता परत अत्यंत उमेदीनं त्यांनी पुणे पदवीधर संघातून 2002ची निवडणूक लढवली व प्रस्थापित भाजपचे आमदार प्रकाश जावडेकरांचा पराभव करून जायंट किलर म्हणून ते उदयास आले. विधिमंडळातील त्यांची चर्चा ही सुद्धा अभ्यासपूर्ण असायची. यासाठी त्यांनी विधानभवनातील ग्रंथालयाचा पुरेपूर लाभ घेत असत. तसे दस्तूर खुद्द विधानभवनातील ग्रंथपाल बाबासाहेब वाघमारे यांनी सरांच्या आदरांजली सभेत सांगितले. विधानभवनामध्ये काही काळ तालिका अध्यक्षाची जबाबदारी सुद्धा सांभाळलेली होती. मंत्रालयातील अधिकारी असो वा एखादा कनिष्ठ लिपिक, सरांना नेहमीच आदर देत असत. सर सुद्धा त्यांच्याशी नेहमीच आदरानं व स्नेहानं वागत असत. कुपवाड व परिसरातील हिरव्या पट्ट्यातील शेतीचे पिवळ्या पट्ट्यात रूपांतर करण्यामध्ये सुद्धा सरांचा वाटा मोलाचा होता. सेवानिवृत्त प्राध्यापकांचे तसेच इतर माध्यमिक शिक्षकांचे सेवानिवृत्ती प्रकरणातील त्रुटी योग्य रीतीनं दूर करून सेवानिवृत्तीचा लाभ मिळवून देण्याचं काम सरांनी केलं. मिरज सिव्हिल हॉस्पिटलला ऊर्जितावस्था देण्यासाठी व अत्याधुनिक सुविधा प्राप्त करून देण्यासाठी सरांनी खूप प्रयत्न केले व त्यात त्यांना यश मिळालं.
सरांचा लोकसंग्रह खूप मोठा होता. काही वेळा इतर पक्षातील लोक सरांच्याकडे आपली कामं करून घेत असत. सर्वसामान्य कार्यकर्ता असो किंवा एखादी व्यक्ती असो, सर त्या व्यक्तीला नावानिशी ओळखत असत. जीवनातील साधेपणा हे एक त्यांचं वैशिष्ट्य होतं. दररोज कित्येक किलोमीटरचा प्रवास करताना त्यांनी कधीही आपल्या गाडीच्या काचा वर चढवल्या नाहीत किंवा कारमध्ये AC लावणं हेही त्यांना फारसं रुचत नव्हते. त्यांच्या वागण्यामध्ये कधीही भपकेदारपणा, डामडौलपणा नव्हता. आमदार असताना सुद्धा ते जमिनीवरच राहिले किंवा आमदार किंवा नेतेपणाची हवा त्यांनी कधी डोक्यामध्ये शिरू दिली नाही. जातीयवादाला तर कधीही त्यांनी थारा दिला नाही. या उलट मानवता हाच खरा धर्म मानून समाजाची सेवा करण्यामध्ये त्यांनी धन्यता मानली. समाजातील सर्व जाती जमातीतील कार्यकर्त्यांचा त्यांच्या अवतीभोवती नेहमीच वावर असायचा. शिक्षण संस्थेतील नोकरीच्या जागा त्या त्या रोस्टरनुसार संबंधित संवर्गातील व्यक्तीला त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि तो त्याचा जन्मसिद्ध 3/4 त्यांची प्रामाणिक भावना होती. काही वेळा तर अनुसूचित जमातीतील व्यक्तींना त्यांच्या 3 गावातून येऊन त्यांना पदाचा बॅकलॉग भरून देण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या शिक्षण संस्थेमध्ये केला. ही सामाजिक न्यायाची भावना त्यांच्यामध्ये नेहमीच जोपासलेली होती. प्राध्यापक शरद पाटील म्हणजे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व होते. नेहमीच प्रवाहाच्या विरोधात राहून विधायक कार्याचा ध्यास त्यांनी घेतलेला दिसून येतो. त्यांनी आयुष्यभर समाजवादी विचारधारेशी कधीही प्रतारणा केली नाही. त्यांच्या अकाली निधनामुळे नाही म्हटलं तर गोरगरीब दीनदलितांचा, वंचितांचा पाठीराखा निघून गेलाय. तसेच निधनामुळे डाव्या चळवळीतील एक मोठा दुवा निखळून पडलेला आहे. आजही सर संपूर्ण महाराष्ट्रात डाव्या चळवळीतील अग्रगण्य नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त त्यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. डॉक्टर प्रकाश पाटील, मिरज महाविद्यालय, मिरज.